लय डेंजर आहे. हे जाळ झाला, जाळ जाळ झाला तिथं, तिथं जाळ झाला, जाळ आता काय माहिती जाळ झाला पण ब- प- तिथं.
त्याला भिजूया.
याला याला लॉक लावायला सांग. नको नको, नाही तर आपल्याला जाता येत नाही.
त्याला पाणी पण येते.
हे पाऊस बघ तिकडं कसला भरलाय बघ. हा
त्याला भिजूया.
जा, मी तुझी व्हिडिओ काढतो, चालू आहे व्हिडिओ.
अरे गाडी आहे का म्हणून गेली म्हटलं.
कुठे तुमची गाडी आहे ना?
अरे पावसाळा सुरू होऊन गेला नाही का?
हा.
पावसाळा सुरू होऊन गेला प्रवीण, पावसाळा सुरू होऊन गेला, पावसाळा सुरू होऊन गेला म्हटलं.
कसला पाऊस आला डेंजर. हा दरवाजा लय डेंजर अरे. हो सर, तुम्ही बूट नाही आणले ना? बूट आणले का? आतमध्ये घ्या ना मग, पाणी साचून त्याच्यात.
शूटिंग घेता काय होतं?
सर, याला लॉक लावायला लागेल, ढकलतोय. खालून पाऊस आलाय सर.
नाही, आपलं जे आहे ते रेटवर चालायला पाहिजे. म्हणजे एक रुपया लावला, एक रुपया एक रुपया आणि
मला जाऊ द्या सरा.
ए नको, लय फटका डेंजर बस.
जायचंय.
हा,
म्हणजे दहा हजार
युट्यूब लाईव्ह चालू आहे, बघून घ्या याला नीट.
फक्त प्रिंटिंग होतं आपण.
जाऊ द्या मला सरा.
अरे ढकलते वारे लय जोरात.
मला लगेच तरी येऊ द्या.
जा मग खाल. सर, इथं पाणी गळतंय, इथं पाणी पडतंय, ते बघा वरतून.
हा, याच्यामधून येते पत्र्याच्या.
याला फटका बघा पण
बरं झालं ना आपण ते लावलेलं आहे.
मग तर आता तरी तारांबळ झाले असते त्या दिवशी.
तारंब पाऊस असा आहे, पाऊस असा.
चार खिडक्यांवर चाव चौघांना पण चार खिडक्यांवरतून थांबायला लागला असं.
आईच्या गावात लय जोरात पाऊस रे.
हा ना, लय डेंजर पाऊस आहे.
आमचे कपडे काढले नसतील तर भिजले असतील शंभर टक्के.
नाही नसतील ते, त्याच्या बाजूला पाऊस पडला असेल.
लगी आज सावन की फिर वो जैसे, वही आग सीने में फिर जल पड़ी है.
वा,
आईला माझ्या गाडीपर्यंत पण जाते का सगळं समुद्र उडायला.
रस्ता बुजावला पावसाने. झाड कसले आले रे डेंजर.
आईला अरे बाप, तो माणूस पस्तावला असेल बरं का आता. त्याला आपण सांगत होतो ना, थांबून थांबून थांबा ना.
ते काय तिथं थांबले पलीकडं. हा, हे बघा पलीकडं गाडी इकडं. आज बोलावलं का त्यांना?
त्यांना बोलत होतो लय जोरात पाऊस आला या म्हणून, भिजले असते त्या.
लय डेंजर पाऊस आहे सर.
बाबा हे बघा.
अरे, हे, हे बघ, हे बघ.
शटर शटर, थांब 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 थांब. हा, लाव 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 पटकन.
आत घ्या. हे आत घ्या.
वाढ ना, वाढ ना, शटर वाढ ना.
आत आत घ्या, आत आत.
हा जा, शटर घे.
अरे इकडं वारं शिरण.
अरे बरोबर आहे इकडे जरा.
अयो कसलं वारं डेंजर. इकडून दिसन का? इकडून तर दिसणारच नाही.
बाहेर कसं काढला
हो लय डेंजर वारं आहे बेकार.
तू बाहेर उघडत होता ना, त्याला खाली खाली कसं आलं होतं?
कसं काय इकडून गेला असता ना, इकडं कोपरा राहता, तिकडून वार शिरायचा चान्स होता ना.
बसलो त्याच्या आयला.
अहो हे इकडे दाबलं ना, इकडून वारं नाही शिरणार, इकडं वाढलं इथं वारं शिरणार नाही का?
आता जाऊ दे, आता
ते का त्याला
सूर्य सूर्या सूर्य बाहेर, सूर्य बाहेर तर दरवाजा
कुठे पडू दे, पुढे आता आहे.
नाही नाही बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे.
सकाळी बरं राहतं.
तिकडून बंद केलं त्यांनी.
काय गरज होती त्याला बाहेर राहायची?
सुरा गेले
हो आपलं बघा खिडक्या बिडक्या.
नाही, नाही.
केलंय पॅक.
ए, ए, अरे तिकडून ना.
काय केलंय?
सूर्या सूर्या
लाईट लाव, लाईट लाव.
तिकडून कसं जाईन ते? तिकडे ते बाहेर आहे, बाहेर
घे, घे, घ्या त्याला, घ्या आतमध्ये घ्या.
पकडाय.
घोडं कशाला गेलं बाहेर?
त्यांनी खोलायचं ना.
कुठं आहे सूर्या?
अरे लय डेंजर पाऊस आहे.
कुठं आहे?
ए सूर्या कुठे आहे तू? हो सर गाडी पडन.
खाली घे, खाली घ्या.
खालून नाही शिरायचं, खालून नाही वारं शिरणार. हा हा ठीक आहे ठीक आहे.
अरे समोर पाणी यायला लागलं बघ.
कोणत्या ते आतून येते का? ते इथून कसं काय आलं सर पाणी?
शटर शटर वर, शटर वर.
हो धुरच केला पावसाने, धुरच केला पावसाने. गाड्या पडाय बघ.
मस्त डेंजर वार आहे सर. काय करतो? आ. हा? काय करतो? कोणता दरवाजा?
बरं चाललंय पाठीमागं.
अरे कशाला चाललाय? बाथरूम मधून वारं थोडी शिरणार इकडं.
आहे ते उडायला लागले वरती वरती.
नाही उडणार. काय उडन? टाकी थोडी उडन भरलेली.
जास्त पडली ती उघड ठेवली.
कोणती?
मग तू गेलता, तुला लावता नाही का आलं? उघडा ठेवून आलाय.
तुकाराम लाकडी हनुमान,
लावायची दरवाजा येत नव्हता, लगेच उघडलेलं.
याची चुकी आहे मध्ये.
लाकडी हनुमान.
वारं का आत नाही न्यायचं वारं प्रेस मध्ये
येईल ना. जागा भेटल्यावर वारं कुठून मिळतो.
टॉयलेटच्या ह्याच्यातून. हा हा ना. हा थोडा ना. हा हा हाय आहे इंडिगो आमच्या टू व्हीलर आहे म्हणलं इंडिगो असणार ना सर. तो झाड कसलं वाकलंय.
मागून हवा येते का? मागून मागून कुठून हवा येते? खाली खाली इकडून दरवाजा कडे करतोय,
हा, खूप पाऊस आहे यार.
दरवाजा बाहेर जातोय आपोआप.
हा का आपच केलं.
काय लय जोरात जातोय. पकड दरवाजा, बॉटल बिलिंग खाली.
सावकाश फिरव ना, सावकाश.
थांब, शटर खाली ढकलतो.
मी सावकाश
वरडून धर, वडून धर.
काळजी
सोड सोड सोड.
काळजी करू नका म्हटलं, येईल बरोबर.
अरे वाऱ्याचा वाऱ्याचा हक्क आहे तो.
ए, असं कसं काय पाहिजे?
शटर बाहेर कसं काय गेलं?
आपण ही ही जाय नाही पाहिजे ना बाहेर.
खालचं वडतंय का वारं?
मग
मोड ना त्याला, एक काम कर.
तुकाराम तरी
ए नाही नाही, हा फक्त कस काय पण
अरे मला
दरवाजा कस काय वाढला जातोय? पॅक आहे तरी. ए चावी घे, चावी घे. तिकडून नाही वारं.
बघा बरं.
हे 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 वडतंय, हे याचं वारं वडतंय. आणि कॉल बरं ते कॉल बरं.
थांबलं का?
नाही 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 थांबलं बघ, जाते बाहेर.
मग काय करायचं?
त्याचं लॉक लावून टाक.
काय चालेल.
लॉक चावी. काच वाढली जाते बाहेर.
ते मशीन पार्किंग करून बंद करून टाक.
इकडून कशी काय हवा आली? हा का?
होय.
हा हा मशीन करतो पार्किंग मी.
ते पण बंद करून टाक.
लय बेकार वार आहे, काहीतरी घटना घडून येते.
आता घरचे कसे काय जातील आमच्या स्टेशनवर येतील आता.
कुठं ते लोकल नाही आले का? लोकल थांबवतील कुठे? लोकल थांबवतील. लय डेंजर पाऊस वारं बाबो.
ते फ्लेक्स उडालाय का तो?
हा.
हा मागचा
बाथरूम वरनं पण
बा बाथरूम साईडला पडलाय म्हणजे
उडाला. हा. वाटा पडला पुण्याला.
सुरेश, बाथरूम त्या मागच्या दरवाजाचा फ्लेक्स आलाय का बाजूला?
बघा नाही, बघू बघू का?
आतमध्ये पाणी कसं काय येते? हा, मग पाणी आता आतमध्ये म्हटलं.
हा का?
हा बाजूला गेला असेल, पलटी झाला असेल.
हा निघाला असेल मग बाजूला
वार
मग उडाला असेल ते.
हा
चल पटकन, नाही तर हे होईल.
बाहेर गेल्याशिवाय नाही काय म्हणजे.
बाहेर कुठून जातो?
कसा जाणार? तिथं बघ, तिथं तिथं बघ, ते पाणी येते तिथं.
पाणी येते ना, म्हणजे लय नाही पण येते पाणी.
असं
हा नको नको, दरवाजा उघडा आहे का बाथरूमचा?
हा.
इथं कसं काय? नको नको.
आपलं खाते
मी आतापासून आलतो पाणी इथं.
अरे पण पाणी येते नाही तर तर ते हे होत असेल ना, पाणी फ्लेक्स उडाला असेल.
उडलाय.
उडालाय.
लाकडं लावा बाहेर जाऊन.
ह्याला कसं काय पाणी लागलं?
आणि गच भरतंय माहित आहे का ही?
आता नाही भरणार ना.
आता नाही, त्या दिवशी आई पा.
नको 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 टाकलो ते वारं तर पाणी अडवते ना सगळं.
लाकडी हनुमान.
लाकडी हनुमान. शटरच्या आत आहे तरी दरवाजा ओढतोय बाहेर.
हा काय होते, इथून हवा येते हो इथून.
शटरच्या आत आहे तरी दरवाजा हलतोय. हे कमी जास्त होतं याने.
हा त्याच्यामुळे इकडून नाही काय होत, इकडून
नाही.
दरवाजा उघडा झाला.
हे वारं ओढलं
हा गेलं का पाणी? झालं येते
कसलं
जास्त नाही, थोडं.
फ्लेक्स फ्लेक्स उडतो ना.
ते मग प्लेट उडत असेल, हवे हवा एवढी आहे.
हा हाय.
खिडक्यात नाही ना बघ कुठल्या नाही एखादा बॅनर निघले, हवा कसली आहे
नाही निघायचा बॅनर पण तसा नाही निघणार.
त्याचं तर असंच मारणार ना ते बाजू.
पत्रा
चांगलं काम करतो, पोट फाटलं नाही नशीब, पोट फाटलं नशीब, पत्रा लागलाय असा.
हा का कधी कुठे कुठे लागलंय पत्र?
वर भरला बसला नाही तर पळत आलतो ना मी परत. तिथं आलतो पळत परत गेलो.
त्या टाकीवरचा पत्र घासला का?
लय ठेवले हा.
त्या कोपऱ्यावरचा? नशीब त्या पत्र्याने दुसरं काही कार्यक्रम नाही करत.
परत आलो, शटर बंद. परत गेलो.
अरे तू जाऊन येसवर कसला पाऊस, एक मिनिट तर लागला पाऊस वाढायला.
मला पळत एवढ्या स्पीडनं पळत गेलो तेवढं भिजवलं.
अरे पण मी किती वेळ उ- हे होतो.
आणि तिथं मुतत बसलोय बाबा, तोंड असं केलं बघाय, फाड करून दरवाजा येऊन बसला तोंडावर आहे तिथं.
अरे पण मी किती वेळ तिथं बाहेर उभा होतो.
तिथं मुतत होतं म्हणलं पाऊस कसा आता बघितला, दरवाजा आला धाड.
दरवाजा का?
पण मला काय म्हणायचंय, माणूस येताना दरवाजा जर लावतो ना, त्याला पाकिट आहेत का?
नाही, इथले उचलून ठेवलं तिथं.
मग?
ते तुला
जिरवली पावसाने आज.
चॅलेंज आहे का? पाच तत्वांना चॅलेंज आहे का? चॅलेंज.
चॅलेंज.
पाच तत्वांना चॅलेंज आहे का?
पाऊस आला.
पाच तत्वांना.
पाच तत्वांना ऊन, वारा, पाऊस, अजून
अग्नी, अग्नी.
अग्नी.
अग्नी. हा, अजून?
आपका घड़ा भर गया ना.
ऊन, वारा, पाऊस, अग्नी, अजून?
वादळ.
भूकंप, प्रलय.
हा, प्रलय, भूकंप.
ज्वालामुखी.
ज्वालामुखी आपल्यापर्यंत नाही ना.
नाही, पण ते.
सांगितलं देवाने आता.
तुला मग तिथं लय बेकार रे.
चक्रीवादळ असायचं ना, काय?
मी नाही जाऊ शकत.